मुगाचा डोसा बनवण्यासाठी एक वाटी मोड आले मूग फुलवाटी भरून घेतलेले आहे आणि इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोथिंबीर, तांदळाचं पीठ आणि ओवा, हळद. तर आता आपण इथे मिक्सर पॉट घेणार आहोत. मिक्सर पॉटमध्ये मोड आलेले आपल्याला यामध्ये मूग घालून घ्यायचे आहे. तर आता मूग घातल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी बेसन पीठसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या तोडून घालणार आहे, म्हणजे ते मिक्सरला फिरण्यासाठी सोपं जाईल आणि आपली ही मिरचीसुद्धा बारीक अशी छान अशी मिक्स होईल यामध्ये.
आणि त्यानंतर इथे मी लसूण, अद्रक यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्सरलाच आपल्याला हे जिरंसुद्धा वाटून घ्यायचं आहे. हळद पावडर अर्धा चम्मच आणि कोथिंबीरीची जुडी छोटीशी, त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊ. जसं आपण डोसे बनवायचं बनवतो ना तांदळाचे, त्याच पद्धतीचे आपल्याला इथे मुगाचे डोसे बनवायचे आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आपण यामध्ये. तर मिठाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि पाणी टाकून परत एकदा मिक्सरला आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर शाळेसाठी झटपट होणारा हा मुगाच्या मुगाचा डोसा आहे. तर आपण मोड आणून ठेवलेले मूग फ्रीजमध्ये ठेवले तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस पटकन आपण मुलासाठी ही झटपट अशी रेसिपी बनवू शकतो. सगळे जिन्नस एकत्र फिरून घ्यायचे आणि डोसा बनवायचा. तर टिफिनसाठी डोसा झटपट असा रेडी होतो आणि हा खूप पौष्टिक आहे, हाय प्रोटीन आहे. तर बघा आणखीन मी त्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करणार आहे. थोडंसं मला घट्ट बॅटर वाटत आहे आणि थोडंसं जाड पण वाटत आहे. तर आता आपण परत एकदा हे झाकण लावून मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. तर ही टिफिन रेसिपी तुम्ही लहान मुलांना दिली तर ते आवडीनं टिफिन खातील आणि त्यांना प्रोटीनसुद्धा त्यामधून मिळतं. तर बघा अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. बारीक असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तुम्ही ते कुठलंही भांडं घेऊ शकता, एखादं टोपलं किंवा असा कुकरचा डबा. तर यामध्ये आपण हे सगळं टाकून घेऊयात. तर आता बघा तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, फार असं पातळही नाही आणि फार असं जाडही नाही. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणेच करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडं घट्ट वाटत आहे मला, आणखीन मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर या पद्धतीचं आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. खूप असं पातळ जर झालं तर डोसे उलथल्या जात नाहीत आणि खूप असं घट्ट जर झालं तर ते असे जाडसर बनतात. तर मीडियम आकाराचे आपल्याला इथं मध्यम पोळीपेक्षा थोडे जाड ठेवायचे आहे आपल्याला. खूप असे पातळही नाही करायचे, पातळ जर केले तर पलटी होत नाहीत. तर बघा इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तवा तापवायला ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे डोसा टाकता वेळेस. तर लक्षात असू द्यायचं आहे बघा. आणि असं टाकल्याच्या नंतर आपला जो चम्मच असतो ना, पळी असते नाही, त्यानेच असं फिरवून घ्यायचं आहे. हा गोल चम्मच घ्यायचा आहे डोसा टाकता वेळेस. तर तुम्ही बघू शकता.
तर छान असं सगळ्या साईडनं एक एकसारखं असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्या साईडला आपला जाड आणि कुठल्या साईडला पातळ असा नको. तर बघा सगळ्या साईडनं सेम असा पसरून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवू शकता आणि मीडियम गॅ गॅसवरच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतमधून छान असं भाजल्या जाते आणि त्या वरतून आपल्याला असं थोडंसं शेकत आलं खालच्या साईडनं की थोडंसं तेलाचे थेंब आपण टाकून घ्यायचे आणि असं पलटी मारायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं छान असं भाजलेलं आहे. बघा खालची पण साईड छान अशी भाजलेली आहे आणि वरची पण साईड, दोन्ही साईड छान भाजलेल्या आहे. तर झटपट असा आपला इथे गरमागरम हिरव्या मुगाला मोड आलेल्याचा डोसा बनवून तयार आहे. मोड आलेल्या मुगांचा खूपच छान दिसायला जरी थोडासा लालसर दिसला असले तरी खायला खूपच चवीला छान लागतो. नक्कीच करून बघा माझ्या पद्धतीने. सेम मी दुसराही इथे डोसा बनवून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने झटपट असे आपले इथे मोड आलेल्या मुगाचे डोसे बनवून तयार आहेत. दुरडीमध्ये टाकून घ्यायचे आहे. दुरडीमध्ये टाकून घेतल्याने काय होते माहिती आहे, वाफ निघून जाते आणि वाफ निघून घेतल्यामुळे ते नरम पडत नाहीत आणि असे मस्त क्रिस्पी राहतात. तर नक्कीच बनवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी हे मोड आलेल्या मुगाचे धिरडे. तर आजचा पहिला दिवस आहे, तर पहिली रेसिपी झालेली आहे. तर आता येणाऱ्या सात दिवसाच्या सात रेसिप्या टिफिन रेसिप्या असतील शाळेंच्या लहान मुलांसाठी डब्यासाठी, तर नक्कीच बनवा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि सर्वात आधी व्हिडिओ पाहायला मिळेल सात दिवसाच्या सात रेसिपी. तर बघा अशा पद्धतीचे आपले झटपट होणारे इथे मूग डाळीचे डि डोसे तयार आहे. तर मोड आलेल्या मुगाचा डोसा इथे मी बनवलेला खाऊन दाखवते तुम्हाला, टेस्ट करून दाखवते. तर हे तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, असेही खाऊ शकता. तर इथे मी दह्यासोबत खाऊन दाखवत आहे. वाव, मस्त, खूपच भारी टेस्ट आलेली आहे, खूप छान.